आषाढी एकादशीच्या पावन पर्वानिमित्त शासकीय विद्यानिकेतन धुळे विद्यालयात भक्तिमय वातावरणात वृक्षदिंडी आणि ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीला विद्यालयाच्या मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून सुरुवात करण्यात आली. दिंडीच्या मार्गावर महानगरपालिकेसमोर विद्यार्थ्यांनी पर्यावरण विषयक पथनाट्य व गीत सादर केले. या उपक्रमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि शाळेतील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ अधिव्याख्याता जयप्रकाश पाटील होते. या कार्यक्रमात शाळेच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा क्षीरसागर, ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर जयप्रकाश पाटील, कुलप्रमुख प्रतिभा ठाकूर, गृहप्रमुख प्रतिभा मेश्राम, सहाय्यक गृहप्रमुख प्रशांत वडनेरे, माधुरी महाले, उपशिक्षिका वनिता पाटील, सुनील देसले, विनोद रोकडे, नेहा साळुंखे, नुपेश वंजारी, सुषमा झोळे, सुनीता डंबाळे, सुरेश बच्छाव, योगिता बैसाणे, सुवर्णा मोहिते, चेतन भामरे, शीतल कर्डक, प्रकाश पवार, कुणाल दामोदर, भावना सोनवणे यांच्यासह अनेक विद्यार्थी आणि कर्मचारी उपस्थित होते.